शिंदे सरकार स्थापन करण्यासाठी जेव्हा बाहेर पडलो तेव्हा मी जात नव्हतो, मात्र शेवटी शिंदे साहेबांचा फोन आला आणि तेव्हा मी गेलो, असे मंत्री गुलाबराव पाटील यांनी म्हटले आहे. एकनाथ शिंदे यांनी बंड करत दोन हजार बावीस साली शिवसेनेला मोठा धक्का दिला. त्यांच्यासोबत शिवसेनेचे तब्बल चाळीस आमदार गेल्याने राज्यातील महाविकास आघाडी सरकार कोसळले होते. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केले. या पार्श्वभूमीवर मंत्री गुलाबराव पाटील यांनी उद्धव ठाकरेंना नेमकं का सोडून गेलो याबाबत वक्तव्य केलं आहे. शिंदे सरकार स्थापन करण्यासाठी जेव्हा बाहेर पडलो तेव्हा मी जात नव्हतो, मात्र शेवटी शिंदे साहेबांचा फोन आला आणि तेव्हा मी गेलो. चाळीस आमदार गेले, त्यात जाण्यामध्ये माझा तेहतीसावा नंबर होता, अशी आठवण गुलाबराव पाटील यांनी ठाकरेंना सोडून बाहेर पडल्यानंतरची सांगितली. shivsena शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगाव तालुक्यातील रिधूर गावातील अवचित हनुमान मंदिरावरील विकास कामांच्या सोहळ्यात जोरदार फटकेबाजी केली. जळगाव जिल्ह्यात दहा वेळा येणारा मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे. ते म्हणाले की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. आज अभिमान वाटतो की तो निर्णय घेतला नसता तर कदाचित आज एवढी कामं झाली नसती. नुसतं गावात आपला सरपंच जरी नसला तरी किती हाल होतात. सरपंचाच्या बाजूने असणाऱ्या माणसाच्या पोलवर गावात लाईट लागतो, विरोधकाच्या पोलवर लाईट लागत नाही. सोळा महिन्यांमध्ये दहा वेळा जळगाव जिल्ह्यामध्ये येणारा हा एकमेव मुख्यमंत्री आहे की ज्याचे नाव एकनाथ शिंदे आहे. आम्ही गद्दारी केली नाही. shivsena प्रमुखांनी जो भगवा झेंडा आमच्या हातामध्ये दिला होता तो भगवा झेंडा घेऊनच आज आम्ही काम करतोय, उद्याही करणार आहोत आणि मरेपर्यंत करणार आहोत. माझ्या मतदारसंघात असे एकही गाव कोणी सांगू शकत नाही त्या गावात मंत्री गुलाबराव पाटील यांचा निधी पोहोचला नाही. मी आठ वर्षापासून मंत्री आहे, पण कोणीही असं म्हणू शकत नाही की गुलाबराव पाटलांनी त्यांच्या अंगात मंत्रिपद आणलं. मी तुमच्याशी खोटं बोलू शकतो, पण मी स्वतःच्या मनाशी खोटं बोलू शकत नाही, असे मंत्री गुलाबराव पाटील यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.